बापानं घरातून हाकलून दिलं म्हणून रागानं पोरगा म्हणला, आता घरी आलो तर लाल दिव्याच्याच गाडीत येईल. आणि बघा त्यो कसल्या गाडीत आलाय.
पप्पा, आता मी घरात पाऊल ठेवणार लाल दिव्याच्या गाडीतनच जातो मी.
जा, वाट्या लाग.
याला उगाच पोराला काहीतरी बोललो, पण असू दे, माझं पोरग काहीतरी कमवल, त्याला अक्कल येईल जरा.
पप्पा, ओ पप्पा.
पोरा, इकडं आहे मी.
पप्पा, तुम्हाला सांगितले आलं, मी घरी येणार तर लाल दिव्याच्या गाडीतनच आलो मी पप्पा, लाल दिव्याच्या गाडीतनं.
हा पोरा, कुठं आहे ती लाल दिव्याची गाडी?
चला दाखवतो.
चला.
पप्पा, ही बघा लाल दिव्याची गाडी.
गाडी चांगली आहे, पण लाल दिवा कुठं आहे?
नमस्कार, मी लाल दिवे.
<laughs> खरे गाड्या, लाल दिव्याची गाडी आहे.
अहो दादा, माझं भाडं द्या की तेवढं पाचशे रुपये.
ओ पप्पा, द्याव द्या पाचशे रुपये.